11 ते सकाळी 7 या वेळेमध्ये वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे आणि या मार्गावरची वाहतूक पर्यायी मार्गांनी वळवण्यात आली आहे. या मार्गावरील मेट्रो प्रकल्पाचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. यामुळे या कामादरम्यान अपघात किंवा वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून ठाणे वाहतूक पोलिसांनी घोडबंदर मार्गावरील ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गिकेवरची वाहतूक 5 दिवस बंद ठेवायचा निर्णय घेतला आहे. तर पलावा जंक्शन पुलावरून राजकीय मंडळींमध्ये वॉर सुरू झालाय. पलावा जंक्शन पुलाचं उद्घाटन झालं आणि तो पूल लगेच बंद करण्यात आला होता. यावरून आता नवा वाद सुरू झालाय. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी आता यावरून भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. कल्याण पलावा जंक्शन पुलाचं उद्घाटन शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी शुक्रवारी सकाळी केलं होतं. या पुलावरून वाहतूक सुरू झाली, मात्र वाहनं या पुलावरून घसरत असल्याचं वाहन चालकांच्या लक्षात आलं. मोटरसायकलस्वार अक्षरशः पडल्याचीही माहिती समोर आली आहे. या कारणामुळे वाहतूक पोलीस विभागानं उद्घाटनानंतर काही तासात हा पूल वाहतुकीसाठी बंद केला. बंद झालेल्या पुलामुळे विरोधकांनी टीकास्त्र सुरू केलंय. आणि यानंतर मुंबई ईस्ट वेस्टमध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.